हाय, गुड मॉर्निंग. तर सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिले मी माझ्यासाठी कडक असा दुधाचा चाय बनवून घेतला आणि चाय पिल्यानंतर भाजी भांडी घासून घेतली. त्यानंतर पोछा लावून घेतला. त्यानंतर मला गॅस खराब दिसला, तो क्लीन करून घेतला. गॅस क्लीन करताना मला त्यावरचे बर्नल थोडे खराब दिसत होते, तर म्हटलं चला आज बर्नल क्लीन करून घेऊया. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये दोन ग्लास पाणी घेतलं आणि नंतर त्यामध्ये सायट्रिक ॲसिड टाकलं. सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सट म्हणतात गावाकडे. त्यानंतर त्यात मीठ टाकून त्यामध्ये बर्नल टाकले आणि त्यामध्ये खाण्याचा सोडा टाकून दहा मिनिट ठेवून दिलं. तसंच खाण्याचा सोडा आणि मिठाचं रिॲक्शन होतं. नंतर ब्रशने साफ करायला घेतलं, पण ते काही ब्रशने मला साफ झालं नाही, त्यामुळे मी स्कॉच ब्राईटने पूर्ण क्लीन करून घेतलं. तर बर्नरला साफ पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. बाय, उद्या भेटू.